आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
महाआरोग्य तपासणी शिबिरात 17,000 ज्येष्ठ नागरिकांना वाटप करण्यात आले मोफत साहित्य. परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या पुढाकाराने ज्येष्ठ नागरिक मंच, RP hospital and research centre यांच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांसाठी महाआरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. पाथरी रोड परिसरातील RP hospital and research centre येथे 4 ऑक्टोबर रोजी हे महाआरोग्य शिबिर संपन्न झाले. या शिबिरात ज्येष्ठ नागरिकांना विविध आजारासंबंधी लागणारे साहित्य उपकरणे मोफत वाटप करण्यात आले. यात डोळ्याचे चष्मे, कानाचे मशीन, कमरेचा पट्टा, मानेचा पट्टा, हाताचे स्टिक, कमोड, बसण्याची चेअर याच्यासह अन्य उपकरणे ज्येष्ठ नागरिकांची तपासणी करून त्यांना वाटप करण्यात आले. सदरील शिबिराचे उद्घाटन परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील व इतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थित झाली. यावेळी आमदार पाटील बोलताना म्हणाले की ज्येष्ठ नागरिकांना आरोग्यसंबंधी उद्भवणाऱ्या विविध समस्या ज्येष्ठ नागरिक मंचाच्या माध्यमातून विविध प्रभागात आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करून सोडवण्यात आले आहेत. त्या अनुषंगानेच आज राज्यातील सर्वात मोठे महाआरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले असून 17,000पेक्षा जास्त नागरिकांना विविध उपकरणे देण्यात आली आहे. या महाआरोग्य तपासणी शिबिरात मोठ्या संख्येने जिल्हाभरातून ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते.
सगळ्यात मोठा कॅम्प आज वाटपाचं महाशिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यामध्ये जवळपास 17,000 पेक्षा जास्त साहित्याचं वाटप परभणी विधानसभेतील जे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना करण्यात आलेला आहे. डोळ्याचा चष्मा असेल, कानाची मशीन असेल, ओठाखाली दात, कमरेचा पट्टा, मानेचा पट्टा, हातातील स्टिक, संडासला बसणारी चेअर कमोडची, अशा अनेक प्रकारच्या त्यांना दिलासा देणारे साहित्याचं वाटप आपण इथे केलेलं आहे. आम्ही जे ज्येष्ठ नागरिक मंचाची स्थापना केलेली आहे त्यामध्ये जवळपास 300 शाखा आज कार्यरत आहेत. पण ज्येष्ठ नागरिकांना काही त्यांच्या आरोग्याच्या संदर्भातल्या काही जरी अडचणी असतील तर या माध्यमातून, मंचाच्या माध्यमातून आम्ही सोडवतो. त्यामुळे भारत देशातील सगळ्यात मोठा कॅम्प किंवा महाशिबिर हे आज म्हणजे झालेला आहे. त्यामध्ये 17,000 साहित्य आम्ही वाटप केलेलं आहे. तुम्ही पाहिलं असेल की पूर्ण परभणी तालुक्यातून लोक इथं आलेले आहेत आणि अशा प्रकारचे शिबिर आम्ही दर 3 महिन्याला घेणार आहोत. म्हणून माझी सर्व ज्येष्ठ नागरिकांना विनंती आहे की त्यांच्या त्यांच्या कॉलनीमध्ये ज्येष्ठ नागरिक मंच आपण स्थापन केलेला आहे त्यामध्ये आपण नोंदणी करावी. नोंदणी केल्यानंतर आपल्याला कसल्या प्रकारची अडचण येणार नाही. घरपोच सगळं साहित्य किंवा आपल्याला लागणार जे काही गरजेचं सामान असेल ते यापुढे सुद्धा अशाच प्रकारचं निरंतर ही सेवा चालू राहणार आहे. फ्री फायर असेल किंवा अशा प्रकारचे जे गेम्स असतील यांना शासनाने याला प्रतिबंध घातला पाहिजे. काही लॉटरी आहे तुम्ही पाहिला असेल, काही ते प्लेइंग कार्ड्स पत्ते खेळणारे, काही आम्हाला तर तेवढं काही माहित नाही, पण त्या गोष्टी त्या मोबाईलवर अवेलेबल असल्यामुळे लहान वयामध्ये मुलांना व्यसन लागतं, म्हणून याच्यावर तर बंधन घातलंच पाहिजे. पण मोबाईल वापरण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा शासनानं 10-12 वर्षाच्या आतल्या मुलांना मोबाईल बंदी ही निश्चित केलीच पाहिजे, त्याशिवाय हा प्रश्न मिटणार नाही. त्या गुगलच्या माध्यमातून, ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून बरेच कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. म्हणून याच्यावर कुठं ना कुठं तरी एक सेन्सर बोर्डासारखे प्रतिबंधात्मक कारवाई, एक नवीन कायदा महाराष्ट्र शासनाने केला पाहिजे. मी माझ्यातर्फे प्रायव्हेट बिल, एक खाजगी विधेयक सुद्धा या निमित्तानं आमच्या विधानसभेमध्ये मांडलेलं आहे की 12 वर्षाच्या आतल्या मुलांना मोबाईल वापरण्यापासून आपण बंदी केली पाहिजे किंवा त्यांच्या आई वडिलांच्या सोबतच त्यांनी मोबाईल वापरावा, अशा प्रकारचा एक कायदा या निमित्तानं केला पाहिजे. तरच पुढची पिढी जगू शकते, नाहीतर पुढची पिढी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. याची काळजी सर्वसामान्य माणसानं सुद्धा घेतली पाहिजे. एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो.